बोलायचं पण कुठलं नाही. आज निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर जायला पाहिजे होतं सामोरं? त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे होतं. त्यांनी काय सांगायला पाहिजे होतं? दोन हजार एकोणीसला मला तुम्ही खासदार म्हणून संसदेत पाठवलं, मी पाच वर्षामध्ये इतके काम केले, हा माझा कामाचा लेखाजोखा. या कामाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण त्यांच्याकडे एकही विकासाचा मुद्दा नाही. प्राजक्त दादा साडेचार वर्षापूर्वी आमदार म्हणून तुम्ही पाठवलं त्यांना आमदार म्हणून, त्यांनी बघा त्यांनी कामाच्या माध्यमातून त्या सत्तेचा फायदा प्रत्येक वाडी वस्ती कसा विकासाची गंगा पोहोचल, सार्वजनिक स्वरूपाच्या योजना कशा प्रत्येक गावागावात जातील, व्यक्तिगत स्वरूपाच्या शासकीय योजना कशा प्रत्येक घराघरापर्यंत जातील, हा विचार केला. म्हणून आज ते प्रत्येक गावागावात गेल्यानंतर लोक सांगतात, प्राजक्त दादा तुम्ही हा रस्ता दिला, हा सभा मंडप दिला, हे काम दिलं, ते काम दिलं. तुम्ही ज्या माणसाला आमदार म्हणून पाठवलं त्यांनी तुमचा विश्वास सार्थकी ठरवला. आणि ज्यांना खा खासदार म्हणून पाच वर्षापूर्वी पाठवलं त्यांनी काय केलं? त्यांनी काहीच केलं नाही. निष्क्रिय खासदारांची एक यादी आली ती भाजपची, त्यामध्ये भाजपच्या यादीत त्यांचं तीन नंबरला नाव होतं निष्क्रिय खासदार म्हणून. त्यांच्या लक्षात आलं पाच वर्षांनी, अरे आपण आता सबसेला अपयशी ठरलोय, आता जनतेत कसं जायचं. मग त्यांनी डाळ साखर वाटायचा उपक्रम हातात घेतला. तुम्हाला मी साधा प्रश्न विचारतो, डाळ साखर वाटणं हे आमदाराचं आणि खासदाराचं काम आहे का? त्यांचं काय काम आहे? गावातले रस्ते करणे, गावात बंद. माझ्यावर काय व्यक्तिगत टीका टिप्पणी काय केली? निलेश लंकेला इंग्रजी वाचता येते का नाही? अरे तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा? काम करणारा पाहिजे ना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.